अमित शहा असं म्हणाले की औरंगजेब फॅन्स क्लब असं त्यांनी त्या इंडिया आघाडीचा उल्लेख केला, तिकडे कसं पाहता?
हे बघा, त्यांचा तुम्ही जाहीरनामा वाचून बघा, सगळे ते म्हणतात की ट्रिपल तलाक जो रद्द केला आहे तो परत आणणार, म्हणजे याला काय म्हणायचं? म्हणजे औरंगजेबाने जी संस्कृती काय आणली, तर औरंगजेब हा मुघल होता आणि त्या मुघलांनी आमची सगळी मंदिरं पाडली. मंदिरं पाडली म्हणून आम्ही मंदिरं बांधतोय ना, मंदिरं पाडलीच नसती. यापूर्वी सुद्धा दिल्लीमध्ये सुलतान होता ना, मुस्लिम धर्म कधी ह्याच्यामध्ये नव्हता भारतामध्ये, असं बिलकुल नाही, पण त्यांनी मंदिरं पाडली नाही, मुघलांनी मंदिरं पाडली आणि त्याच्यामुळे ही जी प्रवृत्ती आहे ह्याला औरंगजेब म्हणतात. महाराष्ट्रामध्ये येऊन धर्मांतर नाही केलं म्हणून संभाजी महाराजांचा वध करणं आणि त्यांच्या वीरमरण त्यांनी पत्करलं, परंतु आपलं धर्मांतर नाही केलं. या धर्मांध शक्तीला औरंगजेब म्हणतात. आणि अशा शक्तीला तुम्ही ज्याला हे होता त्याला अतिरेक्यांच्या कबरी बांधल्या गेल्या, त्याचं उदात्तीकरण केलं गेलं. आज अतिरेक्यांबरोबर आपले पंतप्रधान झगडतायत. पंतप्रधानांनी पाकिस्तानमध्ये मिलिटरी पाठवून सर्जिकल स्ट्राईक करून अतिरेक्यांचे हे उद्ध्वस्त केले. तीनशे सत्तर कलम हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं ना, एकदा तरी जाऊन कौतुक केलं की तुमचा जाहीरनामा आणि काँग्रेसचा जाहीरनामा एकच आहे, कारण तुमची आघाडी आहे, का हिंदुत्व सोडलं नाही म्हणता? मग जाहीर करा तीनशे सत्तर कलम रद्द पुन्हा आपण आणण्याला माझा विरोध आहे म्हणून. जाहीर करा की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या लोकांबरोबर मी बसणार नाही म्हणून. आणि म्हणून बघा, बोलणं फार सोपं असतं आणि मी तुम्हाला सांगतो, खोटं आम्हाला सांगितलं गेलं की आपल्याला मुख्यमंत्री पदाचं आश्वासन दिलं होतं म्हणून. आज मी स्वतः अमित शहांच्या बरोबर अर्धा तास होतो चर्चेला. त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांच्या खोलीमध्ये आपल्याला घेऊन गेले आणि तिथं मी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत कुठलीही तडजोड होणार नाही, कारण आमची मेजॉरिटी आहे. त्यावेळेला त्यांनी पालघरची सीट मागितली, ते म्हणाले पालघरची सीट मी तुम्हाला देतो. आणि एवढं करून सुद्धा अशा तऱ्हेने सांगायचं आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर जायला काहीतरी निमित्त शोधायचं, ही गोष्ट बरोबर नाही. मी नेहमी त्यांच्याबद्दल आदराने बोलतो, पुढे सुद्धा आदराने बोलत राहीन, परंतु विचार हा विचार असतो, केलेली चूक ही केलेली चूक असते आणि त्याच्याबद्दल बोलायलाच लागतं. आणि ते मी शंभर टक्के बोलून महाराष्ट्राच्या समोर तुम्ही काय काय केलेलं आहे हे उघडं करणारच. त्या दिवशी मी पवार साहेबांच्याबद्दल बोललो, पवार साहेबांच्या तर नेतृत्वाखाली मी तुमच्यापेक्षा जास्त काम केलेलं आहे, परंतु शिवसेना संपवण्यामध्ये ते तर आघाडीवर होते. त्यांनी साधारण एकोणनव्वद सालामध्ये त्यांचं आणि बाळासाहेबांचं ठरलेलं होतं की एकामेकाच्या विरुद्ध काम करायचं नाही, तरी पण शिवसेना चार वेळा फोडली. ही वस्तुस्थिती आहे ना. मग पवार साहेबांच्या बद्दल आदर असला म्हणून हे बोलायचं नाही का? आज शिवसैनिकाला सांगायचं की तुम्ही पवार साहेबांचं काम करायचं, याचा अर्थ बाळासाहेबांना जे दुःख झालं आपला पक्ष फुटल्याचं, ते दुःख तुम्ही विसरला असा त्याचा अर्थ होतो. आम्ही तर नव्याने झालेलो आहोत शिवसैनिक, कशाला बाळासाहेबांच्या विचारासाठी. आणि त्याच्यामुळे मी निवडून आलो, तो काय नुसता शिवसेना म्हणून निवडून आलो नाही, महायुतीचा कॅन्डिडेट म्हणून निवडून आलो. आम्ही मोदी साहेबांचे फोटो लावले, आम्ही बाळासाहेबांचे फोटो लावले आणि तुम्ही निघून गेला काँग्रेसबरोबर.
तुमच्या स्वार्थासाठी. आणि तुम्ही मला काय कबूल केलेलं होतं? तुमची आणि पंतप्रधानांची भेट मी स्वतः घडवून आणलेली होती. तुम्ही सांगितलेलं होतं की मुंबईमध्ये आल्यावर आपण युती पुनर्स्थापित करणार. केली का? मला परत निरोप पाठवला, सगळ्यांची समजूत घातली पाहिजे, एक महिना आणि थांबायला सांगा. आम्ही ते निरोप देत राहिलो ना, परंतु तुम्ही शब्द देऊन फसवलं. ही वस्तुस्थिती आहे. जनतेने महायुती म्हणून आपल्याला निवडून दिलं होतं, युती म्हणून निवडून दिलं, आता महायुती झाली आहे, त्या जनतेला तुम्ही फसवलं, ही वस्तुस्थिती आहे.